असलेल्या डफळे बजाव घंटानाद आंदोलनाला माझा पूर्ण पाठिंबा आहे आणि या शेतकऱ्यांच्या मागण्या योग्य आहे. सरकारने या मागण्याची दखल घेतली पाहिजे आणि ह्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण केल्या पाहिजे अशी विनंती करतो आणि माझा पूर्ण पाठिंबा आंदोलनाला देतो. बस.
शेतकरी आंदोलनासाठी यासाठी बसलो की आम्हाला मागच्या वर्षी जे दोन हजार तेवीसमध्ये नुकसान झालेलं आहे शेती पिकाचं, त्याचा सरसकट विमा मिळालेला नाही आहे. दोन हजार चोवीसमध्ये जुलै जुलैमध्ये जे ढगफुटी झालेली आहे, आमचे शेतं अक्षरशः खरडून गेले, तरी शासनानं अजून त्याच्यातही काही आम्हाला मदत दिलेली नाही आहे. आणि प्रोत्साहनपर पक्षी बक्षीस जे आम्ही रेग्युलर खातेदार आहोत बँकेचे, त्याचंही आम्हाला बक्षीस मिळालेलं नाही आहे. आणि जे आम्ही तहसीलला प्रशासकीय विभागामध्ये जे आम्ही आमच्या मागण्या दिलेल्या आहेत, त्या मागण्याची आमचं म्हणजे मनाची समाधान झालेलीच नाही आहे. त्यांनी त्या मागण्या पाहिलेल्याच नाही आहे आणि आमच्या आधी जे लेटर दिलं त्याच्यामध्ये आमच्या मागणीची एकही त्यांनी पाठपुराठा केलेला नाही आहे. आज आमचा आंदोलनाचा चौथा दिवस आहे, पण प्रशासन आमच्याविषयी काही अशी ठोस पुर म्हणजे पाठिंबा देऊन नाही राहिला किंवा आम्हाला उत्तर देऊन नाही राहिलं, म्हणजे एकही आम्हाला समाधानकारक उत्तर मिळालं नाही त्यांच्याकडनं. आणि यावर्षी आमच्या पिकाची अशी कंडिशन आहे, ओला दुष्काळ जाहीर करा त्यांनी, हेक्टरी पन्नास हजार रुपये आम्हाला मदत द्या. आणि मेजर प्रॉब्लेम आमचा असा आहे की दो दोन हजार तेवीसचा जो विमा आहे सरसकट तक्रारा करून विमा कंपनीला तो आम्हाला मंजूरच केलेला नाही त्यांनी. अशा आमच्या सगळ्या मागण्या आहेत त्यांना.